चांगल्यापैकी जाऊ देत गाडी घेतायचं आम्हाला कमतो होऊन आता कोणाला
मी या ठिकाणी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि नामोल्लेख सगळ्या व्यासपीठावरच्या आजी माजी सगळे पदाधिकारी, नेते मंडळी, सगळे सहकारी, विशेषतः गणेश भाऊ चिवटेंचं सगळं मित्रमंडळ, त्याच्यानंतर आपले संजय बापू घोलप मनसेचा त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. नागेश बापू कांबळेंनी पण आपल्याला त्या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. त्यांचे सगळे या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यकर्ते आणि आत्ता नुकतंच ज्यांनी प्रवेश केला ते शेलगावचे सगळे सहकारी, त्याच्यामध्ये गावचे माजी सरपंच आजीनाथ तात्या वीर आणि त्यांचे सगळे सहकारी, मी बाकीची नावं थोडी नामोल्लेख या ठिकाणी टाळतो. जवळजवळ 40 जणांनी या ठिकाणी शेलगावमध्ये येऊन प्रवेश केला. त्याचबरोबर पांडेच्या शिवाजी अभिमान भोसले माजी उपसरपंच आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी आपल्या गटामध्ये प्रवेश केला. त्याचबरोबर हिसऱ्याचे मोहन जगदाळे उपसरपंच, त्यांचे सहकारी सगळे, कोळगावचे राजेंद्र चेंडके उपसरपंच, वरकुट्याचे सगळेच तरुण कार्यकर्ते बालाजी चौधरी, सुरेश जगताप, सोनल जगताप, शुभम हांडे व त्यांचे सगळेच सहकारी या ठिकाणी वरकुट्याचे, त्यांचंही सगळ्यांचं या ठिकाणी मी पहिल्यांदा स्वागत करतो. या निमित्तानं बऱ्याच वक्त्यांची या ठिकाणी भाषणं झाली. समोरच्या विरोधकाच्या बाजूनं ज्या टीका टिप्पणी होत होत्या त्याच्यावरती बरेच जण तुम्ही या ठिकाणी बोलला. त्यामुळं या तालुक्यामध्ये तुम्ही जी संधी मला विधानसभेचं प्रतिनिधित्व करायची दिलेली होती, तर त्यामध्ये मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितलं की कोविडसारखा काल असेल, सरकारची अस्थिरता असेल आणि त्यामधून सुद्धा या तालुक्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये जे प्रश्न होते तर त्या प्रश्नाला न्याय द्यायचा प्रयत्न या ठिकाणी 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी प्रामाणिकपणे केलेला आहे. अजूनही असं म्हणता येणार नाही की बाबा तालुक्याचा सगळाच विकास झाला. अजूनही भरपूर प्रश्न आहेत आपले. उजनी कोकडी उपसा सिंचन असेल, दहेगावची योजना आपण पूर्णत्वाला आता पैसे मिळाले, त्याची कामं पूर्ण होणं, राहिलेलं पाणी शिल्लक राहिलेल्यामधनं काही गावांचा समावेश करणं आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो उजनीच्या पाण्यावरती आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये व्यवस्थितपणे त्याच्यावरती काम करावं लागेल, कारण उजनीवरती ताण वाढत चाललेला आहे. आपण बघतोय की उजनी पहिलं मे एंडपर्यंत आपलं पाणी टिकायचं, आता बॅकवॉटरवाल्यांची, कॅनलवाल्यांची, बोगदावाल्यांची, उपसा वाल्यांची जर परिस्थिती बघितली तर मेच्या साधारण 10, 15, 20 तारखेच्या आसपास ते पाणी संपतंय आणि त्यामुळं
एक सभा केमला एक आहे, एक चिखलठाणला आहे. असे सलग गाव नाही.
तुम्ही मुद्दामच मागं ठेवलं होतं ना?
तेही प्रॉब्लेम क्रिएट व्हायला लागले.
नाही.
तर त्याही दृष्टीनं आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की उजनी पहिल्यांदा वाचली
त्याच्यामुळे थोडं
नाही, असं काय नाही.
पाहिजे आणि त्यासाठी ह्या 5 वर्षात सगळ्यात चांगलं काय झालं असेल तर सोलापूर वॉटर सप्लायसाठी जे पाणी जात होतं आपलं, तर ते 2 TMC 4 TMCच्या पाण्यासाठी जवळजवळ 24 TMC पाणी आपण त्या ठिकाणी पिण्याच्या नावाखाली सोडत होतो आणि त्याच्या पाईपलाईनचा विषय ह्या 5 वर्षामध्ये संपलेला आहे.
केमला एक आहे. मोठी बाग पाटील आहे.
पलीकडे जातो.
त्याची कामं आता बऱ्यापैकी संपत आलेली आहेत. पाईपाच्या टेस्टिंग टेंभुर्णीमध्ये आला तर तुम्हाला लक्षात येईल की सोलापूरचं पाणी आता बंद पाईपलाईनमधनं जाणार आहे. त्याच्यामुळे 15-16 TMC पाणी आपलं त्याच्यामध्ये सेव्ह होणार आहे आणि ते पाणी जवळजवळ महिना सव्वा महिना आपलं शेड्यूल पुढे नेऊ शकणार आहे. म्हणजे उद्या या परिसरातली सगळ्यात महत्त्वाची योजना आहे ती दहिगाव योजना आहे आणि दहिगाव योजना या ठिकाणी <clears throat> चालत असताना तुम्ही बघितलं असेल की त्याच्यामध्ये अजून बऱ्याचशा आपल्याला सुधारणा कराव्या लागणार आहेत. आज मी ती योजना चालवत असताना बघतो की 250-250 दिवस चालत असताना आपल्याकडे स्पेअर मोटरी नाहीत. त्याच्या दोन टप्प्यामध्ये आपण पाणी उचलतो. कधी खालच्या मोटरीचा घोटाळा होतो, त्याच्यामुळे वरची मोटर बंद करावी लागते.
मग झोपत होतो ना.
कधी वरचीचा घोटाळा झाला तर खालची बंद करावी लागते.
नाही, परत फोन हे चालू असतो दिवसभर.
तर त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये अजून काही सुधारणा करून ती योजना पूर्ण क्षमतेनं कशी भविष्यामध्ये चालेल आणि जास्तीत जास्त लाभ कसा आपल्याला देता येईल ह्या दृष्टीने काम करणं गरजेचं आहे.
पहाटे सकाळी लवकर उतरलो. सकाळी म्हणजे रोजच्या सवयीने मी जाग येतो.
मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगेल की बाबा मी कधी खोटं तुमच्या पुढं बोललो नाही.
हा ना. नाही तर मंदिराच्या त्या ह्याच्यापाशी बसलो.
2014 पासून आज 10 वर्ष झाले.
ते तुला हे लावलंय, तराजू लावलंय, तिथं बसलो.
म्हणजे कुणीही उठून सांगावं की मतासाठी मी तुम्हाला हे देतो म्हणलं, ते देतो म्हणलं, असं माझ्याकडनं कधी वल्गना झाले.
तराजू लावलंय मंदिरासमोर तिथं.
आत्तापर्यंतच्या ज्या ज्या वेळेस मी तुमच्या पुढं मतं मागायला आलो, 14ला असेल, 19ला असेल, या दोन्ही वेळेस असं कुठलंही मी वाक्य माझ्याकडून वापरलेलं नाही.
हा. हा.
किंवा तुम्ही ज्यावेळेस तुमच्या अडचणी घेऊन येता त्यावेळेस असं कुठलं मी बिगर अभ्यासाचं कधी म्हणत नाही किंवा उगीचच आता निवडणुका लागले, तिसरेवाले आले आणि आम्हाला हे पाणी द्या म्हणले, दहीगावचे पाणी द्या म्हणलेत म्हणून मी पटकन लगेच होय म्हणतोय, असे एकही उदाहरण मला तुम्ही माझ्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये सांगा.
कुठं? कुठं आहे? मंदिरासमोर कुठं बसलाय? कुठं बसलाय?
कुणी आलं तरी मी त्याला काय सांगतो की बाबा त्याचा अभ्यास करावा लागेल, मला जुनी योजना काय आहे ते मी बघून मग पुढं काय करता येते का ह्या पद्धतीनं मी उत्तरं देतो. हे मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की मी कुणाची फसवणूक करून या ठिकाणी मतं घेतलेली नाही. त्यामुळे हे जे आता निधीच्या बाबतीत जे काही कोणी अलिगेशन करते तर त्याचे सगळे पुरावे या ठिकाणी आहेत, ते तपासून बघावे. मध्ये मी म्हणलं होतं की कुणाला काय माहिती पाहिजे असेल तर ते त्यातलं 95% तर माझ्या डोक्यातच सगळं फीड आहे. मी सांगतो तुम्हाला, कारण कामच केलंय तेवढं, त्याच्यामुळं मला माहित आहे ना कुठला विषय कशा पद्धतीनं हाताळला. आणि त्यामुळं याही गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करा की बाबा मी आमदार झाल्यापासून तालुक्यातले कुठले कुठले विषय होते, किती वर्षाचे होते आणि किती कालावधीमध्ये, मागच्या कालावधीमध्ये त्याला न्याय कोणी दिला. दहीगाव योजना काय माझ्या कालावधीतली नाही, दहीगाव योजना 95ची आहे. मी तुमच्याकडे 14ला मतं मागायला आलो. 95ला बाकीच्या योजना सीनामाळा उपसा सिंचन योजना 95च्याच बजेटमध्ये ती झाली 2003ला चालू. 2003 ते आज 24 झालं, म्हणजे किती वर्षाचा कालावधी गेला त्याला? 23-24 वर्षाचा कालावधी गेला. म्हणजे 17ला जरी चालू झाली तर माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ 13-14 वर्षाचा कालखंड गेला. 13-14 वर्ष त्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला नाही. म्हणजे एक पिढीच गेली ना तुमची, एक पिढीच गेली ना. हेच जर पाणी तुम्हाला पण 2003ला मिळालं असतं, त्याच्यामध्ये व्यवस्थितपणा आला असता, त्याच्यामध्ये सातत्य आलं असतं, तर काय झालं असतं?
हा.
आज जी तुम्हाला दिसायला लागलं 19 ते 24 मध्ये दहेगावमध्ये, मी असं म्हणणार नाही की फारच चांगलं झालं, पण तुम्हाला माहित आहे की बाबा एखाद्याला 2 लाखाचं उत्पन्न मिळत होतं, एखाद्याला 3चं मिळत होतं, तर तिथं 25-30 लाख रुपयाचं उत्पन्न मिळायला लागलं.
ते काय आहे की मी बसलोय. ते काय तराजू काटाय समोर.
हे तुमची तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की बाबा काय परिस्थितीमध्ये फरक झालेले आहे. मग हेच यासाठी म्हणतोय मी की बाबा हेच जर 2003ला झालं असतं तर 24 पर्यंत आता तुमची मुलं बाळं शिकली असती, एखाद्याला चांगलं शिक्षण घेता आलं असतं, चांगल्या पिढ्या त्यातनं घडल्या असत्या.
हो हो.
ही 10-13 वर्ष झालं म्हणजे सुद्धा एक पिढी तुम्ही त्याच्यामध्ये घालवली. आणि यामुळे मी सांगतोय की बाबा ज्या गोष्टी करायच्या त्या त्या वेळी केल्या पाहिजेत.
ते तराजूपाशी बसलोय मी तराजूपाशी.
ही स्वप्न आपण कधीपासून बघितलेली असते, म्हणजे आता दहेगावचं स्वप्न कोणीतरी फार पूर्वी बघितलेलं असेल की तालुक्याला पाणी यावं.
कुठं काय दिसून नाही कुठं आहे ते.
कुकडीचं तर मी ऐकतोय, कुकडी तर 40-50 वर्ष झालं तुमचं ऐकतोय सगळं, त्याच्यामध्ये कोणी हालचाली केल्या कुकडीच्या पाण्याच्या संदर्भात मला सांगा ना.
हा.
मी तर आता 19ला आमदार झालो, त्याच्या अगोदर तुम्ही काय केलं?
कुकडे बाहेर आहे एसीच्या बाहेर.
त्याच्या अगोदर मला एक कागद दाखवा ना तुमचा, एक पत्र कधीतरी दिलंय आणि पत्र दिलं म्हणजे लगेच काम झालं असं कसं होणार आहे?
हम्म.
त्याच्यावरती बाकी काय झालं, प्रशासनाकडे काय झालं, त्याच्यावरती प्रशासनाची मतं काय आली, ह्याचा कागद नाही तुमच्याकडे कुठला. मी आमदार झाल्यानंतर 21ला मी पहिल्यांदा त्याची सुरुवात केली, तरी करत असताना पूर्ण अभ्यास करून करायचा प्रयत्न केला. तर या निमित्तानं मी आपल्याला एवढंच सांगेल की बाबा 3000 कोटी 3000 कोटी जे म्हणते ते आपल्याकडचा जातेगाव रस्ता जवळजवळ 1250 कोटीचा आहे. त्याच्यामध्ये आपण तो रस्ता बंद पडला कधी, मला वाटतं 2012 15 कोण आमदार होतं तेव्हा, का बंद पडला?
त्यावेळेसपासून पुन्हा त्याच्यावरती काय झालं पुढं, मी 2019ला ज्यावेळेस आमदार झालो त्यावेळेस मी पहिली त्याची बैठक लावली. त्यावेळेस मला निदर्शनास आले की बाबा त्यावेळेसच्या कॉन्ट्रॅक्टरला कामं करून दिली नाही, त्यावेळेसचे ॲक्विजिशन बळबळ लोकांचे केले, त्याचे मूळ तो रस्ता किती मीटरचा आहे हे पण वाद अजून चालू आहे. काही ठिकाणी मला BNC दाखले बघायला मिळेल 15 मीटरचा आहे, 17 मीटरचा आहे, आणि तुम्ही रस्ते केले जातात 30-30 45-45 मीटर पर्यंत लोकांच्या रानात रस्ते टाकून ठेवले. इथं काय काय घोटाळे झाले त्यात खाताना तरी तुम्हाला कळलं का त्याच्यात काय आहे आणि किती खावं म्हणून, म्हणजे ते सुद्धा तुम्हाला कळलं नाही की बाबा म्हणजे त्याच्यामध्ये किती नुकसान लोकांचं होणार आहे आणि त्यातनं काय करावं हेही कळलं नाही तुम्हाला त्याच्यामध्ये. हे सगळं मी ज्यावेळेस बघायला गेलो ना 19ला आमदार झाल्यानंतर पहिल्या 3 महिन्यामध्ये मी पहिली त्याची बैठक लावली. त्यावेळेस निदर्शनास आलं की बाबा हा वाद आता कोर्टामध्ये गेला, शासनाच्या विरोधात कॉन्ट्रॅक्टर गेला, त्याच्यामध्ये आपण शासनाला सारखं सातत्यानं मागं राहतो, शेवटी ते कोर्टाचा निकाल काही लागेल ते शासन जबाबदारी घेईल अशा पद्धतीनं त्याचा शासनाकडनं निर्णय करून घेतला आणि तो रस्ता हँडओव्हर केला आपण NHIला. NHIला हँडओव्हर केल्यानंतर गडकरी साहेबाला अजितदादांनी त्याच्यासाठी गडकरी साहेबांनी मिटिंग लावली अजितदादाकडनं, राज्यातल्या अशा पद्धतीच्या 13 रस्त्याला NOC द्यायची आणि त्याच्यामध्ये आपण ती NOC सगळी घेतली. गडकरी साहेबांनी त्याच्यावरती तो निधी टाकला. म्हणजे 1200-1250 कोटी तर ह्याच रस्त्याला आले. मी बजेटमध्ये सांगतोय ह्या परिसरामध्ये आता मी सकाळीच सांगितलं की हिसरं, हिवरं, पिसरं, कोळगाव, निमगाव आणि हा सर्कल सगळा हा सगळा पूर्ण करतोय आपण. 2-3 बजेटमध्ये जेवढे मला पैसे मिळाले त्यातनं जवळजवळ 30-25-30 कोटी रुपये आपण ह्या सगळ्या परिसरात टाकले. असे सगळ्या विभागामध्ये नाही नाही म्हणलं तरी रस्त्याला आपल्याला DPDC आणि राज्य शासनाच्या बजेटमध्ये 300-350 कोटी रुपये मिळाले. त्याच्यानंतर एकच रस्ता आपला हॅमचा मिळाला 275 कोटी रुपयाचा मिळाला. दहेगावला 116 कोटी रुपये मिळाले. तुमच्या प्रशासकीय इमारतीला 40 कोटी मिळाले. 100 कॉटचं आपण हॉस्पिटल त्या ठिकाणी करमाळ्यामध्ये कॉटेजला काढलंय, कुर्डवाडीत एक काढलंय, इथं करमाळ्यात काढलंय आपण 100 बेडचं काढलंय. तिथं सगळ्या रेसिडेन्शियल क्वार्टर्स माझ्या माहितीप्रमाणे 37-38 कोटी रुपये त्याला सगळे आपले गेले. प्रशासकीय इमारतीला आपण 40 कोटी घेतले. मगाशी जे वकील साहेबांनी सांगितलेला मुद्दा, मगाचा करमाळा नगरपालिकेच्या बिल्डिंगला पैसे आणले आपण, पुन्हा त्या ह्याला पैसे आणले, सांस्कृतिक भवनला पैसे आले. पण आमचा वाद चालू आता क्वालिटीचं काम करायचं का नाही करायचं ह्याच्यावर. आता बाकी खोलात मी जात नाही, म्हणजे नक्की काय गोंधळ आहे त्याच्यात ते ह्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आपण विचार करा. आणि हे जे आपण केलंय ते काय तुम्ही ज्या विश्वासाने आपल्याला मतं दिलेत तर त्याच्यातून उत्तरायवाहीसाठी केलेत. गणेश भाऊंनी जे आता या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की आम्ही तुम्हाला मतं देऊ, आणि ते कर्ज रूपानं देऊ. मलाही मान्य आहे की तुमच्या मताचं कर्ज नेऊनच मी काम करणार आहे. सांगतो, मी या निमित्तानं एवढंच सांगतो की मी विश्वासानं तुमच्याशी वागलोय, मी कुठली फसवणूक केलेली नाही. मी विकासावरतीच तुम्हाला आतापर्यंत मतं मागितलेत, ना जातीवरती मागितलेत, ना पुण्याईवरती मागितलेत. आणि त्यामुळे मी तुम्हाला जाहीर सभेमध्ये सांगतो की तुम्ही कर्ज रूपानंच मतं द्या आणि 5 वर्षात जर त्याला कमी पडलो तर माझं नाव संजय शिंदे नसेल. सांगतो, 5 वर्षामध्ये तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगलं काम करून दाखवेल, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. वेळेअभावी मला विस्तृत बोलता आलं नाही, पण तरी सुद्धा या ठिकाणी महत्वाची इथली अडचण जी आहे ते आपण.